टाक कमेंट चल. हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक डन, एक नंबर. धन्यवाद, धन्यवाद. राम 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 राम. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. विठ्ठल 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 विठ्ठल. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गाडी कोणाची आहे? होय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ताई कुठे आहे? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. चहा पाठवल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. राम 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 राम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. राम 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 राम. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, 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 धन्यवाद. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद. बाजारात आगमन झालंय. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. कोणाला धन्यवाद, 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 धन्यवाद. कोणाला एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कोणाला दुःख देऊन मिळवलेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही, पण कोणाला आनंद मिळवा म्हणून स्वीकारलेले दुःख नेहमी सुख देऊन जाते. धन्यवाद. गुड मॉर्निंग. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद. आणि आपलं गाव म्हणतात दादा गवळा म्हणा. धन्यवाद. आणि सविताताई सुद्धा आगमन झालं आहे. धन्यवाद ताई. नमस्कार. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. दादा वहिनी नमस्कार, शुभरात्री. धन्यवाद ताई, आपलं मनापासून स्वागत. माझ्याकडून वहिनी साहेब नमस्कार. बाजूला म्हणतात हर कोई आपको नहीं समझ नहीं जिंदगी है. धन्यवाद बाजीराव दादा, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ये को लोग चिल्ले दोनों चोरी चोरी चुप लाए ओ खोले अब. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बाजीराव दादा, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईट डन केल्यावर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बाजीराव दादा. बारीक बारीक कमेंट टाका. मुस्कुराना एक के जिंदगी है, इसलिए हमेशा मुस्कुराते रहना चाहिए. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपलं गाव म्हणतात सविताई नमस्कार. सविताई आपल्याला नमस्कार करतात आपलं गाव. धन्यवाद. चहा पाणी झाले का दादा वहिनी? हो, आता जेवण करायचे आहे. बाजा दादा नमस्कार म्हणतात. धन्यवाद. नावापुरती नाती आणि नावापुरती माणसं आयुष्यात नसलेली बरी. ओके ओके, एकदम छान कमेंट. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपलं सविताई जेवण झाले का? धन्यवाद, मनापासून स्वागत. आपलं दादा म्हणतात धन्यवाद. बाजारात जेवण झाले का? बाजारात म्हणतात जगातील सर्वात सुंदर शेवट सुचाने जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाने असते आणि ते कुठे जमिनीवर नाही तर आपल्याला मनात रुजावं लागते. कोणत्या तरी सावलीसाठी उभं राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करायला. ओके ओके, अगदी बरोबर. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत. हरिदेव तुमच्या लाईव्हचे <clears throat> notification बंद झाले आहे तरी ते चालू करा. बरं बरं, ओके ओके. त्याला नाही आणि ज्याला काळं त्याला निळं नाही येत नाही. बरोबर. धन्यवाद, धन्यवाद बाजीराव, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. काही गॅस विचार मारतात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कमेंट एकदम छान कमेंट. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नाती ही झाडाच्या पानासारखी असतात. एकदा तुटली की त्यांची शिरोची निघून जाते. Okay okay. हो ना, नाती पण नाती मग मी मी मस्त नाती जपतोय, पण ती नाती नाही टिकत हो. आणि आता काय आहे, धन्यवाद, धन्यवाद. अर्चनाताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आत्ता मी तुम्हाला कॉल करणार होते दादा, माझ्या लाईव्हला कोणच नव्हतं, मी बंद केले. हो का? मी येईन ताई, मी येईन, मी येईन स्वतः. हो, मी येतो अर्चनाताई, मी येतो. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपल्या बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन ताई. धन्यवाद, धन्यवाद. बीएम दादा नमस्कार, झाले का जेवण? धन्यवाद. आपलं गाव दादा नमस्कार, धन्यवाद. अर्चनाताई, ब्ल्यू काढला बरं का, मी ब्ल्यू काढला आहे. धन्यवाद, धन्यवाद. म्हणजेच खरे जीवन आहे. धन्यवाद, धन्यवाद. आपलं गाव अर्चनाताई, जेवण झालं का? धन्यवाद. अर्चना आपलं गाव दादा नमस्कार. हो, मग त्याच्यामुळे ब्ल्यू काढला मी. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. जवळ आहे असं वाटतं, पण प्रत्यक्षात दूर असते. एखादी दूरची व्यक्ती ही वेळेनुसार जवळची वाटते. वा, खूप छान. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बाजारात तुमची कमेंट होत नाही ना? बाजीराव दादा, तुमची कमेंट होत नाही ना? व्हिडिओला कमेंट होत नाही का? ब्ल्यूमुळे होत नाही बरं का? कमेंट करा. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत. अर्चना म्हणतात ओके दादा, ओके दादा, मी फक्त लाईक करत राहते. हो का? धन्यवाद अर्चनाताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
तुमची खाली मला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत. विठ्ठल, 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 विठ्ठल. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Okay, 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 okay. हो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. केलेली पैशांची बचत, योग्य ठिकाणी केलेली पैशांची गुंतवणूक आपल्याला आयुष्यभराकडे सुख आणि आनंद देईन. धन्यवाद बाजारात दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बाजीराव दादा, ही सुद्धा माझी आयडी बरं का, आपलं गाव, आपलं गाव सुद्धा ही माझी आयडी आहे, तिथं सुद्धा मी ब्ल्यू काढून घेतला आहे. ही माझी आयडी, आपलं गाव आहे ना, ही माझी आयडी आहे, हिचा सुद्धा ब्ल्यू काढून घेतला आहे. टोटल ब्ल्यू काढला आहे, कारण कमेंटच होत नाही, त्याच्यामुळे ना ब्ल्यू काढलेला आहे डायरेक्ट त्यांचा. त्या सुद्धा ब्ल्यू काढला मी. हो. धन्यवाद, धन्यवाद. महाकुंभ. तुम्ही धन्यवाद बाजीराव दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
राम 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 राम. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
बटन दाबलं का?
कोणचं बटन? त्यांना स्पष्ट दिसा ना पुढं.
बटन लाईव्ह बंद करून चालू करायला लागणार.